AWAZ कसमादेचा. बागलाण तालुक्यातील ठेंगोडा येथील युवकाचा पुण्यातील कात्रज परिसरातील साई सिद्धी चौकात झालेल्या खुनाच्या निषेधार्थ गावातील नागरिकांनी मोठ्या संख्येनं एकत्र येत घडलेल्या घटनेचा निषेध करत कॅन्डल मार्च व निषेध मूक मोर्चा काढला. खुनाच्या आरोपातील अटक केलेल्या संशयिताला फाशीची शिक्षा देण्याची मागणी केली आहे. पुणे शहरात ग्रामीण भागातील मुले मुली शिक्षणासाठी जातात. ठेंगोडा येथील अशोक सावळे यांचा मुलगा आर्यन उर्फ निखिल सावळे वयवर्ष एकोणीस हा युवक पंधरा दिवसांपूर्वी पुणे शहरात मामा दिनेश बागुल यांच्याकडे शिक्षणासाठी गेला होता. परंतु कुठलंही कारण नसताना किरकोळ वादातून शुक्रवार दिनांक अकरा रोजी रात्री दहाला तेथील काही गुंडांनी कोयत्यानं सपासप वार करत गंभीर जखमी केले. त्याला उपचारासाठी रुग्णालयात नेले, परंतु तोपर्यंत त्याचा मृत्यू झाला होता. या घटनेच्या निषेधार्थ ठेंगोडा इथं मूक मोर्चा काढण्यात आला. गरीब कुटुंबातील तरुण करता मुलगा काळाच्या पडद्याआड गेल्यानं या घटनेचे तीव्र पडसाद उमटले. पोलीस प्रशासन व शासनानं यावर लक्ष वेधण्यासाठी ठेंगोडा व परिसरातील युवक, ग्रामस्थ, महिला यांनी सायंकाळी निषेध मूक मोर्चा काढून निषेध व्यक्त केला. पुण्यातील कायदा सुव्यवस्थेबाबत पोलीस प्रशासन काय उपाययोजना करणार, गुंडांचा काय बंदोबस्त करणार असा प्रश्न उपस्थित करत निखिल सावळे व त्यांच्या कुटुंबाला न्याय देण्याची मागणी यावेळी करण्यात आली.